I P L दोन हजार पंचवीस मधील सर्वात प्रसिद्ध असलेल्या आर सी बी फ्रँचायझीने मोठा निर्णय घेतलाय. त्यांनी त्यांच्या टीमचा कर्णधार म्हणून यंदाच्या हंगामासाठी अकरा कोटींची किंमत मोजून संघात कायम ठेवलेल्या रजत पाटीदार याला कर्णधार केलाय. त्याच्या नावाची घोषणा काही दिवसांपूर्वीच झाली होती. तर किंग कोहली देखील त्याच्या नेतृत्वाखाली आता खेळणार आहे. चला जाणून घेऊया, किंग कोहलीने देखील त्याच्या नेतृत्वाचा स्वीकार केला आहे तो रजत पाटीदार नेमकं कोण आहे. काही दिवसांपूर्वी royal challengers bangalore या फ्रँचायझीने कर्णधार म्हणून रजत पाटीदारच्या नावाची घोषणा केली. त्यानंतर रजत पाटीदार दिग्गजांच्या यादीत सामील झाला. विराट कोहली देखील रजत पाटीदारच्या कॅप्टन्सीच्या खाली खेळणार आहे. पण रजत पाटीदार याची कारकीर्द कशी सुरू झाली याची खास कहाणी आहे. तो या क्षेत्रात कसा आला तेच आपण जाणून घेणार आहोत. रजतने आपल्या करिअरची सुरुवात बॉलर म्हणून केली होती, परंतु कोचच्या सांगण्यानुसार त्याने बॅटिंग सुरू केली. अंडर पंधरा टीममध्ये तो बॅट्समन बनला होता. रजत पाटीदार अगदी साधं जीवन जगतो. रजतला लहानपणापासूनच क्रिकेटची आवड होती. रजतचे वडील मनोहर हे इंदूरच्या महाराणी रोड मार्केटमध्ये मोटार पंपचा व्यवसाय करत होते. रजतने दोन हजार पंधरा सोळामध्ये रणजी ट्रॉफीमधून क्रिकेटमध्ये पदार्पण केलं होतं. दोन हजार अठरामध्ये रजत विभागीय टी ट्वेंटी लीगमध्ये मध्य प्रदेशसाठी पहिली मॅच खेळला. दोन हजार अठरा एकोणीसच्या सीझनमध्ये रजत मध्य प्रदेशसाठी रणजीमध्ये सर्वाधिक धावा करणारा खेळाडू होता. त्याने आठ मॅचेसमध्ये सातशे चौदा रन्स केल्या होत्या. नंतर ऑगस्ट दोन हजार एकोणीसमध्ये दिलीप ट्रॉफीसाठी त्याला इंडिया ब्ल्यू टीममध्ये घेण्यात आलं. त्यानंतर रजतने चांगली कामगिरी करून त्याचं स्थान टिकवून ठेवलं होतं. अशातच आता रजत पाटीदार आर सी बीचा कॅप्टन झालाय. I P L दोन हजार एकवीसमध्ये चार मॅचेसमध्ये एकाहत्तर रन करणाऱ्या रजतला आर सी बीने रिटेन केलं नाही. तसंच फेब्रुवारीमध्ये I P L दोन हजार बावीसच्या मेगा लिलावात रजतवर कोणत्याच टीमने बोली लावली नाही आणि तो अनसोल्ड राहिला. त्यामुळे रजतने नऊ मे रोजी लग्न करण्याचा निर्णय घेतला होता. पण लवनीत सिसोदिया जखमी झाल्यानंतर रजत पाटीदारला तीन एप्रिलला आर सी बीने वीस लाख रुपयांना खरेदी केलं आणि रजतनं लग्न पुढे ढकललं. आम्ही त्याच्यासाठी रतलामची मुलगी निवडली होती. दोघांच्या लग्नाचा एक छोटासा कार्यक्रम देखील होणार होता आणि त्यासाठी मी इंदूरमध्ये हॉटेल बुक केलं होतं. पण रजतने I P एलसाठी लग्न पुढे ढकललंय असं रजतचे वडील मनोहर पाटीदार यांनी म्हटलंय. आता यंदाच्या हंगामात रजत पाटीदार याची कामगिरी कशी असणार आहे ते पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे.